सकाळी उठलं की मला नेहमीचाच पडणारा प्रश्न म्हणजे आज ब्रेकफास्टसाठी काय बनवायचं. तर घरामध्ये थोडीशी मटकी होती भिजवलेली आणि मग विचार केला की चला आज आपण उसळ बनवूया. तर मटकी इथे धुवायला घेतली आणि पाणी आलं होतं म्हणून इथे मी फिल्टरमध्ये पाणी देखील भरलेलं होतं. इथे मी सर्व काही व्हेजिटेबल्स चॉप करून घेतले होते आणि इथे बघा माझ्या घरामध्ये खूप छान असं ऊन येतं सकाळ सकाळी, पण त्यासाठी मला कर्टन हे लावावंच लागतात. तर फोडणीसाठी मी इथे तेल घेतलं, त्यामध्ये माझ्या घरातच मी कढीपत्त्याचं छोटंसं झाड लावलेलं आहे, तर त्यातूनच मला कढीपत्ता खूप सारा मिळतो. प्रत्येक भाज्यांना मी तोच यूज करते. तर इथे मी फोडणी दिलेली आहे कांदा आणि छान प्रकारे इथे हिरव्या मिरच्या, शेंगदाणे मला खूप जास्त आवडतात म्हणून मटकीमध्ये मी शेंगदाणे हा प्रकार टाकतेच. यात टोमॅटो टाकून घेतले आहे आणि सगळे काही मसाले मी यामध्ये टाकून घेतले आहे. छान प्रकारे याला तेल सुटेपर्यंत हलवून घेतलं आहे आणि यामध्ये मी जी मोडाची मटकी होती ती टाकून मीठ टाकून त्याला वाफून घेतलं आहे आणि ही झालेली आहे माझी उसळ तयार. भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.